नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराने सगळ्यांना नाश्त्यासाठी मस्त आंबोळ्या आणि चटणी बनवलेली असते. तेवढ्यात आता निरूपा, पंकज, देविका सगळेजण नाश्ता करण्यासाठी टेबलवरती बसलेले असतात. मीरा आता सगळ्यांना ताट वाढून देते. त्याच वेळेस आता मुद्दामून निरूपा आता मीराला टोमणे मारण्यासाठी काहीतरी कुरगुड्या काढत असते, कारण कुठून तरी चान्स मिळाला पाहिजे ना या फुलवालीला बोलण्यासाठी. असे म्हणून आता लगेच निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज अरे तुझ्या ताटात बघून घे बरं का, आंबोळ्या एकदम व्यवस्थित आहे ना? अरे कालच्या आणि जाळून तर नाही टाकल्या, काल बघितलं कशा चपात्या जाळल्या होत्या. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय बोलायलाय, अहो आंबोळी आज बघा किती मस्त भाजली मी, एकदम पांढरी शुभ्र दिसायली ना, जळाली कुठे, जळालेला डागही दिसत नाहीये कुठे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुला एवढा भारी स्वयंपाक येतो का, काय बोलायली, उगाच आपलं तोंडाला येईल ते बोलत असते, नुसतं इकडं तिकडं भटकायचं जमतं तुला, घरात ना कुठे लक्षच राहत नाही, नुसती नासधूस करायची आणि इकडे तिकडे हुंदडायचं एवढं मात्र जमतं. त्यावर रवी मात्र आता आपल्या इकडे बघू लागतो, कारण मीरा वहिनीने खूपच छान नाश्ता बनवलेला असताना आई आता तिला बोलते, याचा तर रवीलाही राग येतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा एक घास खाऊन बघते, आंबोळी आणि चटणी खूपच छान झालेली असते, पण मात्र या फुलवालीला काहीतरी बोलून त्रास द्यायचा म्हणून लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं असा कसा नाश्ता बनवलाय तू, अगं तुला चांगला बनवता येत नाही का, तसं असेल ना तर आम्हाला सांगत जा, उगाच काहीतरी करायचं आणि आम्हाला खाऊ घालायचं म्हणून करत असते, हे बघ नीट करायचं, जमत नसेल ना तर तसं सांग. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं, अहो सासूबाई एकदम चांगला नाश्ता बनवलाय ना मी, मग काय झालंय त्याला. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, अगं किती मीठ टाकलंय त्यात, एवढं खारट, एवढं खारट कोणी खात असतं का. तेवढ्यात लगेच आता इकडनं देविकाही आग लावते आणि म्हणू लागते, आई अहो जास्त मीठ खाल्लं ना मग लगेच हार्ट अटॅक आलाच म्हणून समजायचा, जास्त मिठाचं लक्षण तेच असतं. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो मम्मा अगं जास्त मिठाने त्रास होतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं आम्हाला त्रास देण्यासाठी हे सगळं करते का. त्यावर लगेच मीरा आता पटकन आंबोळी आणि चटणीचा एक घास खाऊन बघते आणि म्हणू लागते, कुठे काय झालंय, जास्त मीठ नाही आहे, अगदी मापात आहे सगळं आणि किती छान झालाय नाश्ता. त्यावर लगेच आता इकडे निरूपा म्हणू लागते, मग काय म्हणायचं आहे तुला, मी खोटं बोलते, मी खोटं सांगते असं म्हणायचं आहे का, आता चव पण कळत नाही का मला. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, आई अगं काय चालू आहे तुझं, अगं वहिनीने बनवलेला नाश्ता एकदम परफेक्ट आहे. त्यावर लगेच निरूपा रवीवरती ओरडतच म्हणू लागते, ए काय परफेक्ट परफेक्ट, बाईस काय तर म्हणे खूप भारी नाश्ता आहे, हिला ना काय बी जमत नाही, जमत नसलं ना तसं सांगत जा. तेवढ्यात मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो माझ्याकडनं काय चुकलंय, तुम्ही का सारखं मला बोलत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुझ्याकडनं काय चुकलंय सांगू सांगू मला, उलट वित्तर विचारण्याची तुझी हिंमत कशी झाली? मला उत्तर विचारते, थांब मी सांगतेस तुझ्याकडनं काय चुकलंय, असे म्हणताच आता मात्र लगेच इकडे जेवणासाठी सत्या आलेला असतो. आता सत्या पटकन टेबलवरती बसताच आता निरूपाला तर धक्काच असतो. अरे बापरे, आपण जर आता या मीराला काही बोललं तर नाही नाही नाही, आपल्याला एवढा भारी नाश्ता भेटणारच नाही, हा सत्या हाकलून लावेल आपल्याला इकडनं. नाही नाही नाही, आता आपल्याला गप्प बसावं लागेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई काय म्हणत होता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मला म्हणायचं होतं की खरंच काय भारी नाश्ता जमतो ना तुला, हे सांगायचं होतं. एक नंबर चव आहे हा तुझ्या हाताला. खरंच कुठनं शिकली गं मीरा तू एवढं समद भारी बनवायला? एक नंबर झालंय, वा मला तर खूप आवडलंय. दे दे अगं सत्याला पण दे. तेव्हा सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ तुझ्या बायकोने खूपच भारी नाश्ता बनवलाय, गरमागरम आहे, खाऊन घे खाऊन घे. आता मीराला मात्र हसूच यायला लागतं, कारण सत्या आल्यानंतर निरूपाने तर आता बाजी पलटवलेली असते. रवी आता मीरा वहिनीकडे बघत हसू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो हो खरंच खूप भारी झाला नाश्ता, घ्या खाऊन घ्या खाऊन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज अरे इकडे तिकडे बघत नको बसू, सुरू कर, खाऊन टाक, कारण जर हा सत्यामध्येच भडकला तर आपल्याला ऐन टायमावर उठून देईल आणि हा नाश्ता आपल्याला भेटणार नाही. या भीतीने आता तिघेही रपारप खायला सुरुवात करतात. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ येतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, या या अहो बघा तुमच्या सुनेने काय भारी नाश्ता बनवलाय, बसा पटकन, खरंच खूप टेस्टी झालाय हा. आता मात्र मीराला तर खूपच हसू येत असतं. त्याच वेळेस सत्या मात्र धूमकेतूला खुणवतो आणि या निरूपाला काय झाले नेमकं असे विचारत असतो. मीरा मात्र आता सत्याकडे बघून हसत असते. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा मीरा एक नंबर, खरंच खूप भारी झालाय बरं का, असे म्हणून सगळेजण आता कौतुक करत नाश्ता खात असतात. तेवढ्यात लगेच आता मीरा मात्र जणू खोकला आल्याचं नाटक करते आणि रवीला खुणावू लागते. रवी भाऊजी हीच वेळ, सगळे आता इकडेच आहेत, तुम्हाला आता बोलावं लागेल रवी भाऊजी, असे आता ती खुणावून सांगत असते. तेव्हा रवी मनाशीच म्हणू लागतो, वहिनी अगं तू म्हणते यांच्याशी बोल, पण कसं बोलू आणि काय बोलू, या सगळ्यांना मला काय बोलायचं हे समजलं तर पाहिजे ना. नाही समजून घेतलं यांनी मला तर नाही नाही नाही, पण मला बोलावंच लागेल, काय करू कसं बोलू, असा विचार करत असतानाच आता लगेच इकडे रवी सत्यदादाला म्हणू लागतो, सत्यदादा बाबा मला तुमच्या सगळ्यांशी ना काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मीरा ही रवीकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय रे रव्या, अरे एवढं महत्त्वाचं काय बोलायचं आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बोल रवी, तसाही तुझ्याकडे वेळ नसतो, आता सगळेजण एकत्र बसलोय तर बोल, तुला काय बोलायचं आहे सांगून टाक. आता निरूपा सगळेजण रवीकडे बघत असतात.
त्याच वेळेस दरवाजात मात्र रिया आलेली असते. आता रिया दरवाजातनं आतमध्ये येते तेव्हा रवी म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना बाबा, ते बोलणं जरा महत्त्वाचं आहे, पण ते बोलावंच लागेल. तेवढ्या तिकडनं रिया म्हणू लागते, आणि रवी मलाही ते बोलायचं आहे. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण आता रिया डायरेक्ट गायकवाडांच्या घरी आलेली असते आणि हे सत्याला काही चालत नाही. आता धावतच पळतच सत्या रियाजवळ जातो आणि लागते, ए पोरी, तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात पाऊल ठेवण्याची? लगेच निघायचा इकडनं, लगेच निघायचं. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, सत्यदादा ऐकून घेणार आहे माझं, हे बघ मी फक्त बोलण्यासाठी इकडे आले. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए तुझं आमच्या घरात काहीच काम नाही आहे, लगेच निघ, निघ इकडनं, आम्ही तुझं काही बी ऐकून घेणार नाही आहे, तुझा काही संबंधच नाही आहे इथे येऊन बोलायचा, निघ लगेच. त्यावर रिया म्हणू लागते, नाही सत्यदादा, माझं बोलून झाल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए दादा वगैरे म्हणायचं नाही आहे मला, इकडनं निघ म्हटलं का लगेच निघायचं, कारण तुझ्या बापामुळे माझ्या बापाला लई त्रास झाला आहे, त्यामुळे तुला आम्ही या घरात उभंसुद्धा करणार नाही, लगेच निघायचं इकडनं. त्यावर लगेच आता रवी रियाकडे बघत असतो, कारण रियाने खूपच हिंमत करून इकडे येण्याचं पाऊल उचललेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही तुला, अगं निघ आमच्या घरातनं, लगेच निघायचा, नाहीतर बघ मी काय करेन. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही जाणार सत्यदादा मी, कारण मला रवीशी लग्न करायचं आहे, मी रवीशिवाय नाही जगू शकत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए अगं तू डोक्यात पडली का कुठे? अगं मूर्ख आहे का तू? मी तुला काय सांगतोय लक्षात येत नाही का? अगं मी तुला आमच्या घरात उभंही राहू नको असं सांगतोय आणि तू डायरेक्ट काय बोलते? अगं काही लाज वगैरे आहे की नाही? कसं बोलावं काय बोलावं काही वाटतं की नाही तुला? अगं असं कसं म्हणू शकतोय मला डायरेक्ट रवीशी लग्न करायचं आहे, जमणार नाही आहे, लगेच इकडनं निघायचं आहे. इथे मी तुला धक्के मारून काढण्याच्या गप्पा करतोय आणि तू डायरेक्ट आमच्या घरात घुसण्याच्या गप्पा करते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, सत्यदादा तू अगदी बरोबर बोलतोय, तुम्हाला इकडनं काढून देतोय, पण मला तुमच्या घरात कायमचं यायचं आहे रे, माझं रवीवरती प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच सत्या मला लागते, ए तुझ्या त्या यमडी बापाने माझ्या बापाला लय त्रास दिलाय आणि तू त्याच बापाच्या पोराशी लग्न करायला निघाली. अगं तू तुझा बाप आमचं घर लुबाडण्यासाठी आला होता, आमचा घराचा लिलाव करत होता, त्याला घर घ्यायचं होतं ना, कारण आम्ही रस्त्यावर आल्यानंतर त्याला आनंद झाला असता ना, आणि ते त्याचं काम सक्सेसफुल झालं नाही म्हणून त्याने तुला पाठवलं आहे का? तुला आमच्या घरात घुसून आमचं घर अडपायचं आहे ना? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही सत्यदादा असं काही नाही आहे, तू माझं ऐकून तरी घे एकदा. आता मात्र मीरा रवी सगळेजण खूपच घाबरलेले असतात, कारण आता सत्या खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ रिया, तू इकडे आलेली तुझ्या बापाला चालणार नाही, तू कशाला आली इकडे? हे बघ तू इकडनं जा, सत्या अगदी बरोबर बोलतोय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए शिस्तीत सांगायलो या, इकडनं निघ नाही तर तुला धक्के मारून बाहेर काढे ना.
तेव्हा रिया आता हाताची घडी घालून उभी राहते आणि लागते, सत्यदादा तू कितीही काही म्हण, पण मी इकडनं जाणार नाही म्हणजे नाही. तुझं बरोबर आहे, तू जे म्हणतोय ना ते अगदी बरोबर आहे. माझा डॅडा जे काही वागला ते चुकीचं आहे. हवं तर त्याच्या वतीने मी माफी मागते, पण सत्यदादा या सगळ्यात रवी आणि माझीच काय चूक आहे सांग ना सत्यदादा. तेव्हा लगेच सत्या मला लागते, तुझा तो बाप तो कसा आहे ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि बरं झालं, बरं झालं तू इकडे आली, एवढं पाऊल उचलून ना तू भारी काम केलं आहे. आता मी त्या यमडीला दाखवतोस नाही, त्या यमडीला त्याची लायकी दाखवली ना तर नावाचा सत्या नाही. तोंडवर करून बोलत होता ना माझ्या बापाला, त्याने माझ्या बापाला लय वर्षापासून त्रास दिला आणि त्यामुळे आता त्या यमडीची मी अशी जिरवणार आहे ना, आता तू बघच मी काय करतो ते. तुझा तो यमडी बाप असा नटून थटून राहत असतो, नवे नवे कपडे घालतो, असा भांग बिंग पाडून राहतो, पण त्याच्या मनात किती घाण आहे ना हे मला माहिती आहे. त्यामुळे आता त्या यमडीला सोडणार नाही, त्याची वाटच लावणार आहे. त्यावर लगेच आता रिया मला लागते, सत्यदादा अरे कुठला विषय कुठे नेतोय तू? अरे तू जे काही बोलतोय त्याला काहीच अर्थ नाही आहे. अरे मी फक्त इकडे बोलायला आले आणि तू मला नुसता बोलतोस. तेव्हा लगेच आता सत्य लागतो, ए माझ्याशी बोलायचं नाही हं, आणि माझ्याशी वाद घालायचा विचारही करू नको. हे बघ लक्षात ठेव, तू आमच्या घरात आलेली आणि तुला इथे बोलण्याचा काही संबंध नाही, त्यामुळे लगेच इकडनं निघायचं, कडेकडे निघ, शिस्तीत सांगतोय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही सत्यदादा, अरे तू मला बोलूच कुठे देतोय, मला बोलू दे ना. हे बघ रवीने आणि मी जेव्हा प्रेम केलं तेव्हा आमचं घर काय कुटुंब काय हे आम्हाला खरंच माहिती नव्हतं रे. मग या सगळ्यात रवीची आणि माझी काय चूक आहे? मला माहिती तुमची आणि डॅडाची दुश्मनी आहे, पण रवी आणि माझं प्रेम आहे रे, हे कसं समजून घेणार यार तुम्ही? त्यावर लगेच सत्यम लागतो, ए आत्तापर्यंत तर दादा दादा म्हणत होती ना, मग आता हे यार बीर कुठून आलं मधून? मला यार बीर म्हणायचं नाही हं, सांगून ठेवतो, नाहीतर गाठ माझ्याशी लक्षात ठेव, निघ इकडनं. हे बघ रव्यालाही तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, त्यामुळे इथे तुझा कुणाशी काही संबंध नाही. आणि हे बघ तुला सांगितलेली भाषा समजत असली तर निघ, नाहीतर आता मी धक्के मारीन तुला बाहेर काढे ना. त्यावर लगेच आता इकडे सुधाकर भाऊ लागतात, हे बघ रिया तुझ्या बापाला खरंच चालणार नाही, त्यामुळे प्लीज आम्हाला अजून काही त्रास सहन करून घ्यायचा नाही आहे, तू जा इकडनं. त्यावर रिया म्हणू लागते, हे बघा बाबा आम्हाला समजून घ्या ना हो, खरंच तिकडे डॅडा ऐकून घेत नाही, इकडे तुम्ही समजून घेत नाही, कसं होणार आहे आमचं? हे बघा मला रवीशी लग्न करायचं आहे हो, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय, त्यामुळे प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए तुझ्या तेवढी हिंमत कुठनं आली गं?
अगं इथे येऊन तोंड वर करून सांगायला लाज नाही वाटत, मला रवीशी लग्न करायचंय म्हणे. त्यावर लगेच आता रिया ओरडतच म्हणू लागते, सत्यदादा अरे हिम्मत आणावी लागते, कारण स्वतःचे निर्णय घेण्यासाठी मी समर्थ आहे आणि ते स्वतःसाठी मी करू शकते. सत्यदादा माझं रवीवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघेही नाही जगू शकत एकमेकांशिवाय, हे कसं समजत नाही आहे तुम्हाला? मला मान्य आहे माझा डॅडा जे वागलाय ते अगदी चुकीचं आहे, पण आपण हे जुनं उकरून काढण्यापेक्षा ते विसरून जाऊन नवीन सुरुवात नाही करू शकत का सत्यदादा? अरे सांग ना, तुझ्या या बोलण्याला काय अर्थ आहे? सांग ना, रवी आणि माझं प्रेम स्वीकारून तुम्ही पुढे नाही जाऊ शकत का? सांगा ना मला. त्यावर लगेच रव्या म्हणू लागतो, ए अजून माझ्या डोक्यात जाऊ नको हं, सांगून ठेवतोय तुला, सांगतोय ना मी, शिस्तीत निघ इकडनं. आणि जुन्या गोष्टी हा सत्या उकरून काढणारच, कारण या सत्याच्या बापाला तुझ्या त्या यमडीने इतका त्रास दिलाय ना, तो हा सत्या कधीही विसरू शकत नाही. त्यामुळे जुनं उकरून काढतच बसणार हा सत्या. आणि काय गे, नव्याने कशाला सुरुवात करायची? आम्हाला तुमच्या कुटुंबाचं काही घेणं देणं नाही आहे, तिकडे तुम्ही तुमचे सुखी राहा आणि आम्हाला इकडे सुखी राहू द्या. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, असं नको ना बोलू सत्यदादा, हे बघ रवी आणि माझं जर लग्न झालं ना तर या दोन कुटुंबामधील वाद मिटतील आणि खरंच हे दोनही कुटुंब एकत्र येतील रे. त्यामुळे सत्यदादा प्लीज मला काय म्हणायचं ते समजून तरी घे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बाई तुमचं ते कुटुंब आहे ना ते आम्हाला नको आहे, आम्हाला नाही पाहिजे ते, त्यामुळे ना ते लग्नाचा विचार बिचार मनातनं काढून टाक आणि निघ इकडनं. आम्हाला त्या ढवळीकरचं तोंडसुद्धा बघायचं नाही, लायकी तरी आहे का त्याची आमच्याकडे येण्याची? आणि हे बघ आजपर्यंत आम्ही खूप त्रास सहन केला आहे, माझ्या बापाने नको नको ते सगळं काही भोगलं आहे, त्यामुळे आता माझ्या बापाला जर काही त्रास झाला ना तर बघ त्या ढवळीकरला ना मी सोडणार नाही. आणि तसंही आम्ही एवढे रस्त्यावरचे नाही आहोत ज्यामुळे आम्हाला तुमची गरज लागेल, आम्हाला कशालाही तुमची गरज नको आहे, त्यामुळे त्या ढवळीकरची पोरगीही आम्हाला नको आहे आणि त्याचं कुटुंबही आम्हाला नको आहे, त्यामुळे निघ इकडनं. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही सत्यदादा, अरे तू केव्हाचा भांडतोय माझ्याशी, मी तुझ्याशी नीट बोलतोय, याचा अर्थ तू काही बोलशील आणि मी ऐकून घेईल असा होत नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघ बघ बाप, अरे त्या ढवळीकरचं जे रक्त आहे ना तेच रक्त या पोरीत आहे. अरे तोंड वर करू माझ्याशी बोलायली, मला माहिती आहे ना त्याचीच अवलाद आहे ना तू, मग त्याच्यासारखीच असणार, त्याचंच रक्त आहे ना तुझ्यात. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, बाद झालं सत्यदादा, अरे रवीचा मोठा भाऊ आहे म्हणून मी तुझं बोलणं ऐकून घेते, म्हणून तू मला काही बोलू शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, रवीचा आणि तुझा काय संबंध आला?
काय तर म्हणे रवीचा भाव आहे म्हणून गप्प बसले. गप्प बसूच नको, निघ इकडनं. आता तू लगेच निघा, नाहीतर बघ आता मी तुला धक्के मारून बाहेर काढतो की नाही. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो धक्के मारूनच काढायला पाहिजे, हिला सांगून समजत नाही ना. अगं ए, केव्हाचं सांगतोय ना तो तुला, निघ ना मग इकडनं. ए बघ, तुझ्या बापामुळे आम्हाला लय त्रास भोगावा लागलाय, त्यामुळे आता तू इथे थांबू नको, लगेच जा. त्यावर लगेच आता रिया मला लागते, हे बघा असं नका करू, प्लीज आम्हाला समजून घ्या. रवी आणि मी एकमेकांशिवाय नाही जगू शकत, आम्हाला लग्न करायचं आहे, प्लीज. रवीचंही माझ्यावरती खूप प्रेम आहे. रवी मात्र सुन्न उभा असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, हे बघ रिया, खोटी स्वप्न बाळगून जगण्यात काही उपयोग नाही आहे. रवीचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, त्यामुळे प्लीज तू त्याच्याशी लग्न करू शकत नाही आहे. आम्हाला हे लग्न मान्यही नाही आहे, त्यामुळे प्लीज तू इकडनं जा. तेवढ्यात लगेच आता सत्या लागतो, थांब आता ना मी तुला धक्के मारूनच बाहेर काढतो, असे म्हणून सत्या आता रियाचा हात पकडून तिला ओढत नेणार. तेच मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि मला लागते, अहो काय करायले तुम्ही, थांबा बघू, शांत व्हा. त्यावर सत्या मला लागतो, नाही धूमकेतू, मी शांत बसू शकत नाही. हिने ना आपल्या घरात येऊन खूप मोठी चूक केली आणि आता मी त्या यमडीला दाखवतोच. खरंच खरंच त्याच्या पोरीला मी आता नाही धक्के मारून घरातून बाहेर काढलं ना तर त्या यमडीला समजणार नाही त्याची लायकी काय, आता मी ते करणारच, असे म्हणून सत्या आता पुन्हा रियाला धक्के मारून बाहेर काढणार. तेच मीरा त्याला थांबवते आणि मला लागते, काय चालू आहे हो तुमचं, ती काय म्हणते ते तरी एकदा ऐकून घ्या, ती फक्त बोलण्यासाठी आली ना, मग ऐकून तरी घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, या यमडीच्या पोरीला मी आपल्या घरात येण्याची परवानगी दिलेली नाही आहे, तरी ती आपल्या घरात आली आणि ती इथे येऊन काही बोलणार आणि आपण ते ऐकणार, जमणार नाही. तिला म्हणावं निघ इकडनं, अजिबात चालणार नाही या. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्य दादा अरे का असं वागतोय तू, अरे जरा समजून घे ना तू, मला काय बोलायचं ते ऐकून तरी घे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए तोंड बंद ठेवायचा, माझ्याशी नीट बोलायचं आणि निघायचं इकडून. त्यावर लगेच आता रिया काय बोलणार तेच मीरा म्हणू लागते, रिया अगं तू तरी नको विषय वाढू, हे बघ तुला जे बोलायचं आहे ते आपण नंतर बोलूया, प्लीज तू आता जातेस का इकडनं, हे बघ उगाच इथे भांडण होईल. त्यावर रिया म्हणू लागते, मीरा अगं इकडे कोणीच ऐकून घेत नाही आहे, तिकडेही कोणी ऐकून घेत नाही, मग मी बोलू कुठे? हे बघ मीरा तू तरी मला समजून घे ना गं, हे बघ मी नाही जगू शकत रवीशिवाय, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे गं. तेव्हा लगेच आता सत्या मला लागते, ए तुला समजत नाही का, सांगितलेली भाषा समजत नाही का तुला? रव्या हिला हिच्या भाषेत समजून सांग, रव्या सांग हिला, ती तुझ्याशी लग्न करायचं आहे म्हणती ना रव्या, पण तू सांग रव्या, तुला हिच्याशी लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे आणि या पोरीशी तुला लग्नच करायचं नाही, सांगून टाक रव्या, बोल पटकन. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ रिया, आमच्या रवीच्या मनात असं काही नाही, त्याने सगळं विसरून नवीन आयुष्य सुरुवात केलं आहे, त्यामुळे प्लीज आता त्याला उगाच फोर्स करून दुखवू नको, जा इकडनं. त्यावर लगेच आत्ता इकडे सत्या म्हणू लागतो, रव्या अरे तू का गप्प बसलाय, सांग या पोरीला इकडनं निघून जा, तिच्या भाषेत सांग लवकर. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, हे बघ रिया, एकतर आधीच तुझ्या बापाने आम्हाला लय त्रास दिलाय, त्यामुळे आता बास, निघ इकडनं जा. तेवढ्यात लगेच आता रवी लागतो, बाबा अहो तिच्या डॅडाने त्रास दिलाय ना, मग या सगळ्यात तिची काय चूक आहे? अहो खरंच आमच्या दोघांची या सगळ्यात काय चूक आहे, आम्हाला का समजून घेत नाही आहे तुम्ही? आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए रव्या अरे काय बोलतोय तू, हिच्या बापामुळे आपल्या बापाला लय त्रास झालाय हा. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा अरे मग मी काय करू, या सगळ्यात आमची काय चुकी सांग ना. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या लगेच आता रवीवरती हात उचलणार, तेच मीरा त्याला थांबवते. आता रियाही मात्र खूप घाबरते. तेव्हा लगेच रवीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. रवी आपल्या दादाकडे बघत म्हणू लागतो, सत्य दादा खरंच मीही नाही जगू शकत रे रियाशिवाय, मलाही तिच्याशी लग्न करायचे. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो, काय करावं काय नाही असं झालेलं असतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए रव्या अरे काय बोलतोय तू, नीट भानावर आहे ना? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो दादा मी जे बोलतोय ते अगदी मनापासूनच बोलतोय, माझंही रियावर खूप प्रेम आहे. तेवढ्यात रिया म्हणू लागते, हे बघ सत्य दादा तुला जे काही बोलायचं ते मला बोल, रवीला काहीच बोलू नको रे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए तू कोण बोलणारी, काय तर म्हणे रवीला काही बोलू नका, तो माझा भाऊ आहे, मी त्याला बोलेन नाहीतर मारेन, तुझा काय संबंध, तू निघ, लगेच निघा. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यदादा ऐकून घे माझं, खरंच रिया जे सांगायला आली ते ऐकून घे, आम्ही नाही जगू शकत रे एकमेकांशिवाय, त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला समजून घ्या ना. हे बघा आम्ही आपलं घर कुटुंब बघून नाही प्रेम केलं, फक्त माणूस म्हणून प्रेम केलं, त्यामुळे प्लीज आमचं प्रेम समजून घ्या ना, नाही जगू शकत एकमेकांशिवाय आम्ही. तेव्हा लगेच सत्य लागतो, नाही जगू शकत ना, मग रव्या एक काम कर, निघ जा कुठेतरी जाऊन जीव दे मर, आणि या पोरीला बी घेऊन जा, तिलाही जगायचं नाही आहे ना तुझ्याबरोबर, घेऊन जा आणि दोघेही एकत्र जाऊन जीव द्या. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ ओरडतात आणि मग लागतात, सत्यजित अरे काय बोलतोय तू, तू तुझ्या भावाला सपशेल जाऊन मर असे म्हणतोय, हे कसंच बोलू शकतोय सत्यजित तू? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग काय करू बाप, मला भावापेक्षा महत्त्वाचा माझा बाप आहे आणि माझ्या बापाला झालेला त्रास मी नाही बघू शकत हा, कारण आजपर्यंत त्या ढवळीकरने लई त्रास दिलाय, त्यामुळे बाप मला अजून तुला त्रास झालेला नाही बघू शकत, त्यामुळे यांना सांग तुम्हाला जर जगता येत नसेल तर जा दोघेजणे कुठेतरी जाऊन मरा.
आणि जर नसन तसं करायचं ना तर दोघांना तिकडे जाऊन जो गोंधळ घालायचा आहे ना तो घालू शकता, पण या घरात मी असेपर्यंत या पोरीला मी पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही. या पोरीचं लग्न या घरात होणं शक्यच नाही आहे. त्यामुळे रव्या, तुला जायचं असेल ना हिच्याबरोबर तर तू निघ जा, असे म्हणून आता मात्र सत्यजित खूपच भडकलेला असतो. तर आता मीरालाही सत्याला कसं समजून सांगावं, काय करावं काही सुचत नसतं. पण इकडे देविका आणि पंकज मात्र खूपच खुश झालेले असतात. तेव्हा देविका हळूच पंकजला म्हणू लागते, पंकज अरे बघ ना काय मस्त ड्रामा चालू आहे ना. अरे हा रवी दिसतो तसा नाही आहे, अरे तो हा सत्याच्या पुढे गेलाय आणि बघ त्याचं तिच्यावरती प्रेम आहे हे सत्याला सांगतोय. आता हा सत्य काय रवीला सोडणार नाही, असे म्हणून पंकज आणि देविका दोघेही मात्र या सगळ्याचा आनंद घेत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे मीराने बरोबर रियाला समजूत काढून तिकडनं घरी पाठवलेलं असतं. त्याच वेळेस रिया तिकडनं जातात सत्या रवीला म्हणू लागतो, रव्या तुझ्याकडे दोनच पर्याय, त्यातला तुला एक निवडायचा आहे. एक तर तू बापाचा विचार कर, बापाला निवड, नाहीतर तुला त्या पोरीबरोबर निघून जायचं असेल, तिच्याशी लग्न करायचं असेल ना तर तू खुशाल करू शकतो. तुझ्यासमोर दोन पर्याय, रव्या तुला जे करायचं आहे ते विचार करून कर, असे म्हणून आता रडतच रवी रूममध्ये येतो. तेवढ्यात मीरा रवीजवळ येते. त्यावर रवी रडतच म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं का कोणी समजून घेत नाही आम्हाला? अगं रिया तिच्या बापासारखी नाही आहे गं, खरंच खूप साधी आणि सरळ पोरगी ती, खरंच अगदी प्रेमळ. आणि हे बघ ती आपल्या कुटुंबासाठी कधीही मदतीला धावून येते, कारण तिचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे गं, आणि ती आणि मी नाही एकमेकांशिवाय जगू शकत. तेवढ्यात आत्ता लगेच रियाचा मॅसेज रवीला आलेला असतो. आता मात्र लगेच तो मॅसेज रवी वाचतो. आता मीरा वहिनी विचारू लागते, काय झाले रवी भाऊजी? तेव्हा रवी लागतो, मीरा वहिनी अगं रियाला तिच्या डॅडाने रूममध्ये डांबून ठेवलंय आणि आता तिला घराबाहेर पडतासुद्धा येणार नाही, कारण पुढच्या 2 दिवसात जो मुहूर्त निघालाय ना त्या मुहूर्तावरती डायरेक्ट तिचं लग्न लावणार आहे. आता मात्र मीराला तर धक्काच बसलेला असतो. इकडे सत्या घरात कोणी या लग्नाला तयार नसतं, कारण आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. पण या 2 दिवसात मीरा रियाचं लग्न थांबवून सत्यजितची समजूत काढून कसं रिया आणि रवीचं लग्न लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.